आपण अनेकदा पुणे शहराचं कनेक्शन पुणेरी पाटीशी जोडून हशा पिकवत असतो, पण पुणे एक असा जिल्हा आहे ज्याने अंतराळ क्षेत्रात योगदान दिलंय. आता तुम्ही म्हणाल अंतराळ आणि पुण्याचा संबंध तरी काय? तर ब्रह्मांडातील सर्वात मोठी गोष्ट म्हणजे सरस्वती सुपर क्लस्टरचा शोध आपल्या पुण्यातूनच लावण्यात आला होता. याशिवाय GMRT म्हणजे giant metre wave radio telescope आपल्या पुण्यातल्या जुन्नरच्या खोडद गावात आहेत. आता इतक्या सगळ्या गोष्टींना पुण्याने हातभार लावलाय, पण तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का की आपल्या ब्रह्मांडात असेही काही तारे आहेत जे पुणे शहरा इतकेच आहेत. आता तुम्ही म्हणाल तारे तर सूर्यापेक्षा मोठे असतात, तर फक्त पुणेच्या आकारा इतका असा कोणता तारा जन्माला आलाय? तर तो जन्माला आला नाही, आधीपासूनच होता. आज याच ताऱ्याबद्दल आपण जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून, पण त्याआधी Gajawajaला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. आपला सूर्य मुळात एक ताराच आहे. आपल्यासाठी जरी तो भयंकर मोठा असला तरी या ब्रह्मांडात त्याची गणना एका अणू इतकी आहे. त्याच्यापेक्षा कोट्यवधी पटीने मोठमोठे तारे ब्रह्मांडात आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर UY Scuti हा तारा सूर्यापेक्षा तब्बल 1700 पटीने मोठा आहे. लागला ना शॉक? बरं ते जाऊ द्या. एखादा तारा किती लहान असू शकतो तर साधारणपणे आपण असा अनुमान लावू की तो छोट्या ग्रहाच्या किंवा चंद्राच्या आकाराचा असू शकतो. परंतु या विशाल ब्रह्मांडात काही तारे असे सुद्धा आहेत ज्यांचा व्यास केवळ काही किलोमीटर इतका आहे. म्हणजे वर सांगितल्याप्रमाणे पुण्या इतकाही. मुंबईचं नाव घेतलं नाही म्हणून मुंबईकरांनी रुसून जाऊ नका. या ताऱ्यांना न्यूट्रॉन स्टार्स म्हणतात. आपण शाळेत इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, न्यूट्रॉन हे तर शिकलोच, पण त्यातच न्यूट्रॉनपासून हे तारे तयार झाले आणि हेच तारे शहरांच्या आकाराचे असतात, ज्याचा व्यास 25 ते 30 किलोमीटरपेक्षाही कमी असतो. पण यांची एक गोष्ट भन्नाट आहे, या न्यूट्रॉन स्टारचा आकार जरी लहान असला तरी हे तारे सूर्यापेक्षा तब्बल 1.5 पट किंवा त्यापेक्षा जास्त वस्तुमानाचे असतात. म्हणजे बघा, आकार पुणे इतका आणि वस्तुमान सूर्या इतका. पडलं ना डोकं सुन्न? आता हे तारे तयार कसे होतात हे जाणून घेऊयात. अनेकांना माहीत नसेल, पण जसं माणसांना वयोमान असतं तसं ताऱ्यांनाही असतं. तारांच्या जन्माच्याही 3 फेज असतात. तारांचा जन्म नेब्युलांमध्ये होत असतो, त्यांना मराठीत निहारिका म्हणतात. एखादा ताराचा जेव्हा जन्म होतो तेव्हा ते तप्त निळाशार रंगाचे असतात. जेव्हा ते तरुण होतात तेव्हा ते थोडे पिवळा केशरी रंगाचे असतात आणि जेव्हा ते म्हातारे होतात तेव्हा ते तप्त लाल रंगाचे होतात. याचंही उदाहरण देतो. सिरियस किंवा व्याध हा तारा हा आत्ता जन्मलेला तारा आहे. आपला सूर्य हा तरुण तारा आहे आणि बीटल ज्यूस म्हणजे काक्षी हा तारा आता वृद्धावस्थेत आहे. एखादा ताराचा मृत्यू होतो तेव्हा त्याला सुपरनोवा म्हणतात. हा भयानक सुपरनोवा झाल्यानंतर तारांच्या दोन गोष्टी होऊ शकतात. एक म्हणजे ब्लॅक होल आणि दुसरं म्हणजे neutron star.
आता एक जाणून घेऊया, ज्याचं वस्तुमान खूप जास्त त्याचा ब्लॅक होल होतो आणि ज्याचं वस्तुमान अतिशय कमी त्याचा neutron star होतो. ताऱ्याचा सुपरनोवा झाल्यानंतर ताऱ्याचा गाभा म्हणून हे neutron star बनलेले आपल्याला दिसतात. यामध्ये फक्त न्यूट्रॉन मूलकण शिल्लक असतात. यात क्वार्क मॅटर म्हणजे पदार्थाची इलेक्ट्रॉन रहित अवस्था, ज्यात ऊर्जा जास्त प्रमाणात बाहेर पडत असते, असे हे न्यूट्रॉन तारे असतात. थोडंसं सायंटिफिक किंवा डोक्यावरून जाईल पण समजणारच नाही अशी ही गोष्ट नाही. या न्यूट्रॉन ताऱ्यांमधून बाहेर पडणारी ऊर्जा ही प्रामुख्याने एक्सरे, अल्ट्राव्हायोलेट रेंजमध्ये असतात. याच कारणाने असे तारे सामान्य दुर्बिणीतून दिसत नाहीत. त्यासाठी आपल्याला चंद्रा एक्सरे दुर्बीण, हबल दुर्बीण, जेम्स वेब टेलिस्कोप किंवा इतर रेडिओ दुर्बिणी वापरून असे तारे शोधले जातात. एखाद्या लाईट हाऊसमधून जसा प्रकाशाचा झोत ठराविक दिशेत बाहेर पडतो, तसे या न्यूट्रॉन ताऱ्याच्या ध्रुवीय क्षेत्रातही वर आणि खालच्या बाजूने अतिप्रखर असे एक्सरे आणि रेडिओ सिग्नल बाहेर पडत असतात. अजून एक गंमत सांगू का? या ताऱ्यांमधला 1 टीस्पून न्यूट्रॉन तब्बल माउंट एव्हरेस्टच्या वजनाचा असतो. ताऱ्याच्या वेगाने फिरण्यामुळे हे सिग्नल सतत ऑन ऑफ सारखे कमी जास्त तीव्र होताना रेडिओ दुर्बिणीने शोधता येतात. तसे या न्यूट्रॉन ताऱ्यांचं विशेष काही काम नसतं, पण हे तारे आपल्या ब्रह्मांडातील एक विशेषताच आहेत. मस्त गोल गोल जबरदस्त स्पीडने फिरत राहायचं एवढंच त्यांचं काम असतं. असे हे न्यूट्रॉन तारे आपण ब्रह्मांडात नैसर्गिकरित्या सर्वात लहान समजू शकतो, पण त्यांचा माज सूर्यापेक्षाही भला मोठा असतो. तुम्हाला ही न्यूट्रॉन स्टार्सची माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.